शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. पहिलीच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रावर संकट, शक्ती चक्रीवादळाचा धोका वाढला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रावर शक्ती चक्रीवादळाचा धोका वाढला असून आता राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा कायम. प्रत्येक शेतकऱ्यांनी फार्मर ID card तयार करून घ्यावे, शेतकऱ्यांना आव्हान. आता राज्यातील शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर ID आवश्यक असल्यामुळे आता शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आव्हान. पीक विम्याची भरपाई 3777 कोटींवर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आणखीन 498 कोटी रुपये जमा होणार. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आणखीन शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 498 कोटी रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, तसेच तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळी वितरणाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्णयामुळे आता राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू. लाडक्या बहिणींप्रमाणेच बोनसचा सत्ताधाऱ्यांना विसर, खरीप हंगामापूर्वी आश्वासनांची पूर्तता करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 20,000 रुपयांचे बोनस देण्याची राज्य सरकारने दिली होती ग्वाही. शेतकरी संकटामध्ये शेतमालाचे बाजारभाव MSP पेक्षा कमी, गहू वगळता इतर सर्व प्रमुख शेतमालाचे बाजारभाव पडलेलेच, तेलाच्या किमती मात्र वाढलेल्या. मान्सूनपूर्व पावसामुळे काही खुशी तर काही गम, काही भागांमध्ये भातशेती कामांना वेग, तर आता शेतकऱ्यांचे वेळापत्रक कोलमडले असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी, विजेपासून नागरिकांनी खबरदारी घ्यावी, जिल्हा प्रशासनाकडून उपाययोजना जारी, तर आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा कायम. निसर्गाच्या अवकृपेला नेमके जबाबदार कोण? पेरणी हंगाम तोंडावर, अवकाळी पावसाची हजेरी, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण. अनुदान वाटपासाठी 1.5 लाख शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध. आता कृषी विभागाने 1.5 लाख शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध केली आहे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन जेमतेम 4,500मध्ये तर बियाणे 8,000 रुपयांच्या पुढे. आता सोयाबीनच्या बियाणांसाठी 7,800 ते 11,850 रुपयांचा दर. शेतकऱ्यांनो, फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदानाचा लाभ घ्या. आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करून शासकीय अनुदानाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता आपण प्रत्येक जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 171 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 144 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून आता उर्वरित 27 कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. यंदा रासायनिक खतांच्या दरामध्ये 50 ते 300 रुपयांची वाढ, नाकापेक्षा मोती जड. शेतातील उत्पन्नामध्ये आता घट आणि खर्चामध्ये सातत्याने पडते भर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यंदा रासायनिक खतांच्या दरामध्ये आता 50 ते 300 रुपयांची वाढ झाली असल्यामुळे आता राज्यातील शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. तब्बल आता 50 ते 300 रुपयांची वाढ. फार्मर ID काढताना आता अडचणी, योजनेपासून वंचित होण्याची शेतकऱ्यांना भीती. मात्र आता शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर ID आवश्यक करण्यामध्ये आले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर ID काढून घ्यावे असे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा थेट लाभ मिळेल. बियाणे खते शासनमान्य दुकानामधूनच खरेदी करा. खरीप हंगाम विक्रेत्यांकडून पक्के बिल घ्या. कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे, कारण की बोगसगिरीचे देखील प्रमाण वाढत असल्याचे चित्र. फडणवीस यांच्या सरकारमध्ये शेतकरी संकटामध्ये, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अन्यथा लढा आणखीन तीव्र करू, काँग्रेसचा इशारा पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार असा देखील सवाल आता उपस्थित केला जात असून आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा. मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी राज्य सरकारने 115 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 79 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून 36 कोटी रुपयांचे वाटप नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारण की अजून 36 कोटी रुपयांची रक्कम नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामापूर्वी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
महत्त्वाची बातमी, कांद्याला एकरी 1.5 लाख रुपयांची नुकसान भरपाई तात्काळ द्या, शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. कारण की आता मागील काही दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाचे थैमान असल्यामुळे यामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. यामुळे आता कांद्याला एकरी 1.5 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कुठल्या पिकाला खत काय द्यायचं हे आता कृषी ॲपवर कळणार, शेतकऱ्यांचा होणार फायदा. आता शेतकऱ्यांना कोणत्या पिकाला केव्हा आणि कोणतं खत द्यायचं हे आता कृषी ॲपवर कळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा. अर्ज तरी सादर करा, निवड होताच मिळणार अनुदान. आता राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून आता अनुदानाचा देखील लाभ होईल. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर अर्ज करण्याचे आवाहन. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा विक्रम, मे महिन्यामध्ये अपेक्षित सरासरीच्या 714% पाऊस, 2 दिवसांमध्ये तलाव भरला 40%. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये यंदा एप्रिल महिन्यातच तापमान 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले होते. त्यामुळे मे महिना आर्थिक जड जाण्याच्या चिंतेमध्ये लोक होते. मात्र आता उलटेच झाले असून आता मराठवाड्यामध्ये अवकाळीचा विक्रम पाहायला मिळत आहे. मे महिन्यामध्ये अपेक्षित सरासरीच्या 714% पाऊस. तूर खरेदीला केंद्र सरकारची मुदतवाढ. राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा पाहायला मिळत आहे. नाफेड आणि NCFच्या माध्यमातून सुरू असलेल्या तूर खरेदीस केंद्र सरकारने 28 मे पर्यंत आता मुदतवाढ दिली आहे. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आता ही माहिती दिली असून आता तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पाहूयात. सध्या तरी आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 4 कोटी रुपये, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 7 कोटी रुपये आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 10 कोटी रुपये अशी रक्कम आता मंजूर करण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू. पीक कर्जाचे पुनर्गठन करून पेरणीसाठी अर्थसहाय्य करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्जाचे पुनर्गठन करून पेरणीसाठी अर्थसहाय्य करा अशी मागणी आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारण की आता पेरणीसाठी शेतकऱ्यांना देखील अर्थसहाय्याची आता गरज असून आता पीक कर्जाचे पुनर्गठन करून पेरणीसाठी शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. खरीप हंगामासाठी पैसे नसल्याने बळीराजा हतबल, यांत्रिकीकरणामुळे मशागत खर्च वाढ, सोसायटीमधून आता कर्ज पुरवठा करावा अशी देखील आता मागणी पाहायला मिळत आहे. खरीप हंगामासाठी पैसे नसल्यामुळे आता राज्यातील बळीराजा हतबल झाले असल्याचे चित्र, आता सोसायटीमधून कर्ज पुरवठा करण्याची मागणी.
पीक विम्यासंदर्भातील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 429 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 403 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आता उर्वरित 26 कोटी रुपये देखील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र. केळी लागवडीसाठी उत्पादकांची धावपळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसामुळे उन्हाळा असूनही केळी पट्ट्यामध्ये केळी लागवड योग्य मंद वातावरण असल्यामुळे आता केळी लागवडीसाठी केळी उत्पादक शेतकऱ्यांची धावपळ पाहायला मिळत आहे. खरीप हंगामातील पीक विमा परताव्यापासून अनेक शेतकरी आता वंचित पाहायला मिळत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली असली तरी अजून अनेक शेतकरी वंचित असल्यामुळे आता शेतकरी संघटना पाठपुरावा करणार असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. पीक विम्याची मागणी. 17,761 शेतकऱ्यांना मिळणार 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पंतप्रधान खरीप पीक विमा अंतर्गत सन 2024साठी चाळीसगाव तालुक्यातील 17,761 शेतकऱ्यांना 4 कोटी 58 लाख रुपयांची रक्कम आता लवकरच जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे आता चाळीसगाव तालुक्यातील 17,761 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यामध्ये खरीप पूर्व मशागती रखडल्या. पावसामुळे फळबागांसह भाजीपाला पिकांना मोठा फटका पाहायला मिळत आहे. आता पंचनामे करण्यास देखील आदेश देण्यामध्ये आले असून आता राज्यातील शेतकऱ्यांना नुकसानीची देखील नुकसान भरपाईची देखील आता प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. तसंच आता राज्यामध्ये खरीप पूर्व मशागती देखील रखडल्या असून यामुळे आता शेतकरी चिंताग्रस्त. खानदेशामध्ये केळी दर स्थिरच. सध्या जर पाहायला गेलं तर आता खानदेशामध्ये केळी दरामध्ये मध्यंतरी पडझड झाली होती, पण आता दरामध्ये सुधारणा झाली असून सद्यस्थितीमध्ये आता केळी दर स्थिर पाहायला मिळत आहेत. कमाल दर 2700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला आहे. नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे. राज्याच्या विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांचे आता तातडीने पंचनामे करावेत असे निर्देश आता सर्व विभागीय आयुक्तांना तसेच जिल्हाधिकाऱ्यांना देण्यामध्ये आले असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. पंचनामे सुरू. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर आता अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.